रावेर शहरात प्रभू रामलल्लाच्या शोभायात्रेत उसळला रामभक्तांचा जनसागर. केंद्रीय क्रीडा व युवक कल्याण राज्यमंत्री रक्षा खडसे, आमदार अमोल जावळे, फैजपूर येथील महामंडलेश्वर जनार्दन स्वामी महाराज, योगी दत्तनाथ महाराज शिंदखेडा यांची होती उपस्थिती. जळगाव जिल्ह्यातील रावेर शहरात रामनवमी निमित्ताने उत्सव समितीच्या वतीने भव्य दिव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत रावेर शहरासह परिसरातील रामभक्तांचा प्रचंड असा जनसमुदाय उसळला होता. रविवारी रामनवमी निमित्ताने शहरात विविध ठिकाणी प्रभू श्रीराम जन्मोत्सव साजरा करण्यात आल्यानंतर संध्याकाळी 4 वाजेला प्रभू श्रीरामाच्या मूर्तीचे पूजन करून राधेकृष्ण बँडच्या गजरात शहरातील लक्ष्मी माता मंदिरापासून शोभायात्रेला सुरुवात करण्यात आली. रामजी की निकली सवारी, रामजी की लीला है न्यारी, रामजीच्या विविध गाण्यांवर रामभक्तांनी जल्लोषात नृत्य केले. शहरात ग्रामदैवत थडा मारुती येथे मिरवणूक आल्यावर हजारो रामभक्तांनी हनुमान चालीसा पाठ पठण करीत नंतर हनुमानाची आरती करण्यात आली. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे, आमदार अमोल जावळे, फैजपूर येथील महामंडलेश्वर जनार्दन महाराज हे देखील उपस्थित होते. नंतर जनार्दन महाराज व योगी दत्तनाथ महाराज यांनी धर्म शेरोशायरी रामभक्तांना धर्मजागृतीबाबत संबोधित केलं व नंतर परत मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. रावेर रामनवमी उत्सव समितीचे अध्यक्ष संदीप महाजन यांच्या नेतृत्वाखाली सर्व सदस्य तथा सर्वच समाजातील स्थानिक कार्यकर्त्यांनी शोभायात्रेसाठी अथक परिश्रम घेतले. तसेच रावेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विशाल जयस्वाल यांच्या मार्गदर्शनाखाली फौजदार तुषार पाटील, फौजदार घनश्याम तांबे, फौजदार दीपाली पाटील, फौजदार प्रिया वसावे, फौजदार महेंद्र महाजन, राज्य राखीव पोलीस दलाची तुकडी, दंगा नियंत्रण पथक आदींनी चोख बंदोबस्त ठेवला.
बोला सियावर ramchandra की जय. मागे मागे एकदम मागे एकदा बाजूला. पवन सुत हनुमान की, भारत माता की. या संघटनाची ताकद आपली मठ मंदिर, आपली संत महात्मा, आपल्या या हिंदू धर्माचे संस्कार, आपल्या या हिंदू धर्माची संस्कृती, परंपरा, उत्सव याच्या सुरक्षिततेसाठी तुम्ही तुमच्या या ताकदीचा वापर करायला पाहिजे. एकीकडे आपण जर बघितलं तर ताकदीची जोपासना होत असताना आपण व्यसनांच्या आहारी जाऊन आपण आपली ताकद कमी करतोय, परंतु आपण ताकदीची जोपासना करून संघटित होऊन गरीब श्रीमंत
जात, संप्रदाय, समाज यांचे भेद संपवून आपण सर्वांनी एकत्रित या तरुणाईने येऊन या राष्ट्र आणि धर्माच्या सेवेची कास धरली पाहिजे. माझं तुम्हाला सर्वांना निवेदन आहे, या जिल्ह्यातून गोवंशाची तस्करी आणि गोवंशाची हत्या, कत्तल 100% बंद झाली पाहिजे, यासाठी आपण सगळे प्रयत्न करतो आहोत. त्यासोबत सर्व तरुणांची जबाबदारी बनते की ज्या पद्धतीने जे गौवंशाची कत्तल करतायत त्यांना दंड दिला पाहिजे. शासनाने दिला तर ठीक, नाही तर आपण दिला पाहिजे.
लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी कमलेश पाटील, रावेर, जिल्हा जळगाव.
Loknayak news.